नमस्कार सर्वांचे स्वागत आहे जयाज किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत Kurkuri Bhendi. मी भेंडीला सर्वप्रथम धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर भेंडी आपल्याला उभी अशी चिरून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि भेंडीमध्ये बिलकुल ओलसरपणा असा ठेवायचा नाही, आपल्याला सुकीच घ्यायची आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. इथे बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपल्याला सर्व भेंडी काढून घ्यायची आहे. साधारणतः माझी भेंडी चारशे ग्रॅम एवढी असेल. भेंडीमध्ये मी बेसन घेतलेलं आहे. जसं आपल्याला लागेल त्याप्रमाणे बेसन भिजवायला घ्यायचं आहे साधारणतः. त्याच्यानंतर हळद घेतले एक चमचा, लाल तिखट मी दोन चमचे घेतले आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही घेतलं तरी चालेल. गरम मसाला एक चमचा, कांदा लसूण मसाला मी एक चमचा टाकलेला आहे. घरी बनवलेला मसाला आहे हा माझा. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आपल्याला. बेसन साधारणतः माझं एक एक वाटी एवढं बसलेलं असेल. नंतर सगळ्याला आपल्या ह्या सर्व जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे. मी पहिलं थोडं घातलेलं आहे, नंतर मळता मळता मला अजून थोडं लागलं जे मी टाकून घेतलेलं आहे. सर्व जिन्नस आपल्याला आता एकजीव करून व्यवस्थित बेसन सर्व भेंडीला कोटिंग होईल किंवा लागेल ह्या पद्धतीने सर्व एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मसालेही आपले एकजीव होतात. मी तेल गरम करायला ठेवून आपल्याला भेंडी या तेलामध्ये तळून घ्यायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळायची आहे. अशा पद्धतीने आपली भेंडी तळून झाली, मस्त कुरकुरीत झालेली होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. ज्यांना खायला आवडते त्यांच्यासाठी, ज्यांना बनवून खायला घालायला आवडते त्यांच्यासाठी, सर्वांसाठीच आपल्या आवडीचा लाडका चॅनल म्हणजे Jaya's Kitchen. आता मी उर्वरित भेंडीसुद्धा तळून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली भेंडी तयार आहे. Thank you.